PCPNDT ॲक्टनुसार खरं तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आजही महाराष्ट्रामध्ये मुलींचं प्रमाण हे कमी आहे. यामध्ये आजही समाजामध्ये वंशाला वारसदार पाहिजे ही मानसिकता मोठ्या प्रमाणात बळावते आणि म्हणून तिसरा किंवा 3.5 महिन्याच्या कालावधीमध्ये सोनोग्राफी केली जाते आणि यामध्ये मुलीचा गर्भ असेल तर कळी उमलण्याआधी फुटली जाते. दुर्दैवानं वंशाचा वारसदार म्हणून मुलाला जन्म देत असताना अशा पद्धतीने मुलीची हत्या करण्याचं प्रमाण पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कमी नाही. म्हणून PCPNDT ॲक्टनुसार आम्ही कलेक्टर ऑफिसरना आणि कलेक्टर ऑफिसमधून, SP office, CO ऑफिसमधून सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी धाडसत्र सुरू करावं आणि जरी अधिकृत सोनोग्राफी सेंटर्स असले तर त्याचे कनेक्शन बाहेर कुठं नाहीत ना, किंवा अशा पद्धतीने कुठे तपासणी होऊन मुलीचा गर्भ पाडला तर जात नाही ना, याच्या संदर्भात ॲबॉर्शन होत नाहीत ना, याची माहिती घेण्यासाठी सांगितलेलं आहे. मनोधैर्य योजनेमध्ये 2023 ते 24 मध्ये 176 प्रकरणं होती. यामध्ये 176 प्रकरणामध्ये काही प्रकरणं ही प्रलंबित आहेत, काहीमध्ये डॉक्युमेंट सबमिशन असेल, मेडिकल रिपोर्ट्स असतील आणि प्रोसेस असतील, तर यामध्ये देखील ही प्रक्रिया सुरू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 10 शासकीय वसतिगृह आहेत, म्हणजे 10 शासकीय वसतिगृहांना मंजूर आहे, त्यापैकी 8 प्रत्यक्षात कार्यरत आहे. 9वं वसतिगृह आहे त्याचा ताबा घेण्याची प्रोसेस होती आणि 10व्या वसतिगृहाचं काम चालू आहे. यामध्ये निरक्षर महिला असतील, किशोरवयीन असतील, यांच्यासाठीचं वसतिगृह याची संख्या 1 आहे.